पोरगी अशी घरामध्ये आली, मावशी तिची स्वयंपाक करीत होती, ती बाई बाय.
रडू नको, सांग व्यवस्थित सांग त्यांना.
व्यवस्थित सांग.
ती बाहेर आली तशीच नेली इकडं त्या बिबट्याने.
सोन्याक सोन्याक.
याच्या आधी कधी दिसला होता का बिबट्या? काही हे होतं का?
बोललेली अगोदर बोललेली.
हा, आला होता.
वन विभागाचे कर्मचारी आलते का कधी इथे तुम्ही?
नाही, कोणीच नव्हतं आलं इथं.
वारंवार सांगून सोहण्या दोन महिन्यापासून बिबट्याचा वावर आहे इकडं.
थांबा, त्यांना सांगा. तुम्ही सांगा सर.
बिबट्याचा वावर किती दिवसापासून आहे? तुम्ही वन विभागाला सांगितलं होतं का? सविस्तर सांगा.
सांगितलं होतं, पण त्यांनी इकडे दुसरीकच लावला पिंजरा, इकडे नाही लावलं.
आम्ही कामावून आलो आणि इथं बसलो बाहेर, पोर स्वयंपाक स्वयंपाकाला घुसली घरात तेव्हा आणि लगेच ते बिबट्या आला आणि लगेच त्याने हल्ला केला, लगेच हल्ला केला. अं, साडेसहाशे शंभर तास
काय झालं?
आरोड केला मागं लगेच ते.
मग?
आता ते ब- पळाला ते आतून तिकून आली इथं आणि लगेच हल्ला केला त्याने.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.